हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं पूनम समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवत आहोत तुळीचं उसळ म्हणा किंवा घुगरी म्हणा. खूप छान आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे. तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर काय करायचं, मी एक ग्लास तुळी घेतल्या, स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातल्या आणि त्यानंतर सकाळी कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेतल्या. बघा, 2 शिट्ट्यांमध्ये तुळी कशा छान शिजलेल्या आहेत. त्याचा कटसुद्धा छान आलेला आहे, कटाला कलर छान आलेला आहे. त्यानंतर फोडणीमध्ये तेल घेतलं, त्यानंतर जिरे, मोहरी, तमालपत्र, आलं लसूण पेस्ट घालून छान फोडणी परतून घेतली. कढीपत्ता पण घातला. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा परतून घेतला आणि मी एका बाउलमध्ये तिखट, मीठ, हळद, धनेपूड तसेच गरम मसाला आणि अथर्व मटण मसालासुद्धा वापरलेला आहे. त्यामुळे ग्रेव्ही थोडी घट्ट होते. आणि एक टोमॅटो घेतला. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर मी मिक्स केलेले सगळे मसाले त्यात मिक्स करून घेतले आणि फोडणी छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली. छान परतून घ्यायची आणि अधूनमधून हलवत राहायचं. त्यानंतर आपण कुकरमध्ये शिजवलेल्या तुळी पातेल्यामध्ये घालून घ्यायच्या आणि हळू घालायचं जरा. छान परतून घ्यायचं आणि गरजेनुसार पाणी घालून छान उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं. तुम्ही हे उसळ असंचसुद्धा खाऊ शकता, पण आमच्याकडे यामध्ये चपाती घालून खातात. त्यामुळे मी छोट्या छोट्या चपात्या घालून त्याची घडी केली आणि ते उकळी आलेल्या उसळमध्ये एक एक करून सगळे टाकून घेतल्या. मला छोट्या छोट्या चपाती लाटायला कंटाळा आला, त्यामुळे मी एक मोठी चपाती लाटली आणि ग्लासने त्याच्या छोटे छोटे पुऱ्या करून घेतल्या आणि त्या मी उसळमध्ये हळूहळू सोडलेल्या आहेत. आणि यावेळेस फ्लेम लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचं, अधूनमधून फ्लेम हायसुद्धा करायची आणि शिजवून घ्यायचं. खूप चविष्ट लागतात. आम्ही तर हे केल्यानंतर चपाती करतच नाही, खूप आवडतं आम्हा सगळ्यांना. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Thank you for watching.